अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे होणाऱ्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातून संस्कारक्षम पिढीबरोबरच संतांच्या विचारांचा जागर होऊन मनशांती मिळते असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी केलंय. श्रीराम जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीने सुरू असलेल्या कथाकार हरिभक्त परायण नवनाथ महाराज म्हस्के श्री शिव महापुराण कथेला सहाव्या दिवशी शालिनीताई विखे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे. त्यांच्या हस्ते ग्रंथपूजन व ग्रंथ आरती करण्यात आली. यावेळी भाविकांशी संवाद साधताना सौ विखे म्हणाल्या, श्रीरामनवमी निमित्तानं होणारा हा उत्सव गावच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. तरुणांच्या माध्यमातून आज प्रत्येक गावात आध्यात्मिक कार्याची गरज आहे. तरुणांच्या माध्यमातून गावाचा एकोपा कायम राहिला तर गाव विकासाकडे वाटचाल करेल. आध्यात्मिक कार्यातून मोठी ऊर्जाही मिळत असते आणि या माध्यमातूनच संतांचे विचार पोहोचले जातात आणि या माध्यमातून एक आदर्श समाज निर्मिती होऊन गावाच्या विकासालाही याचा हातभार लागतो असं त्यांनी सांगून या उपक्रमाचं आणि आयोजकांचं त्यांनी कौतुकही केलंय. कथाकार हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के यांनी शिवपुराणातील विविध प्रसंग या निमित्तानं भाविकांना सांगत शिवपुराणाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमास कोल्हार भगवतीपूर येथील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विखे पाटील कारखान्याचे संचालक स्वप्नील निबे, उपसरपंच सविता खर्डे, भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ज्ञानेश्वर खर्डे, श्रीकांत खर्डे, भरत खर्डे, स्वप्नील लोखंडे, श्रीकांत बेंद्रे, अरुण बोर्डे, श्याम भाऊ गोसावी, सुनील बोर्डे, कोल्हार भगवतीपूरचे पोलीस पाटील सुखलाल खर्डे, अनिल बोर्डे, गोरक्ष खर्डे, अक्षय मोरे, गणेश सोमवंशी, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
आज आपल्या भगवती मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये रामनवमीच्या निमित्ताने जे काही आपण शिवपुराण कथा इथं सादर करत आहोत. उद्या मला वाटतं काल्याचं कीर्तन आहे आपलं आणि ज्यांच्या मधुरवाणीने आपण ही कथा श्रवण करत आहोत अशा हरिभक्त परायण नवनाथ महाराज म्हस्के, व्यासपीठावर सर्व गायनाचार्य, मृदुंगाचार्य, सर्व आमचे टाळकरी, इथं उपस्थित असलेले आमच्या सर्व महिला बंधू भगिनींना सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देते. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मोठे मोठे संत आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत आणि त्यातल्या त्यात अहिल्यानगर जिल्हा फार भाग्यवान आहे. अनेक संतांचे पावलं आपल्या ह्या जिल्ह्याला लागलेले आहेत, त्याच्यामुळे अनेक संतांचे आशीर्वाद तुम्हाला आम्हाला मिळालेले आहेत. आज जे काही आपल्या शिवपुराण कथा इथं महाराजांच्या वाणीने आपण इथं श्रवण करत आहोत तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी देवावर श्रद्धा ठेवा, फक्त अंधश्रद्धेला बळी पडू नका. आणि हे संतांचे विचार निश्चितच आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असे बदल घडवत असतात.
हे आमूलाग्र बदल घडवत असताना स्वतःसाठी सर्व जगतात, परंतु आपण एक समाजाचं देणं आहोत, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे भावनेतून आपण आपल्या हातातून कर्तव्य पार पडलं पाहिजे, या दृष्टीने आपण निश्चय केला पाहिजे. आता बघा, जर एखाद्या राजकारण्याची जर सभा असती तर आमच्या महिला भगिनी गाडी पाठवूनही या ठिकाणी आल्या नसत्या, परंतु परमेश्वराच्या नावामध्ये एवढी मोठी ताकद आहे की स्वतःच्या पावाने म्हणजे पायाने ते चालत इथं आलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चितच ही 7 दिवस ही कथा श्रवण करत असताना ज्या भक्तिभावाने महाराजांनी त्याच्यामध्ये कीर्तनाद्वारे आपल्याला ही सेवा आपल्याला सांगितलेली आहे, निश्चितच महादेव आपल्याला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि 3.5 शक्तिपीठं जे देवींची इथं आहेत, प्रत्येक देवीचं जर महत्त्व सांगितलं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण सर्व 3.5 शक्तिपीठं म्हणजे ते सर्व महिलाच आहे. आणि महिलांमध्ये एवढी मोठी ताकद असते की ते जगामध्ये सुद्धा बदल घडवून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. अशा पद्धतीने म म्हणजे महान, ही म्हणजे हिमतवाली, ला म्हणजे लाजरी, या सर्व गुणांनी युक्त असलेली आमच्या महिला भगिनी आज ही कथा श्रवण करत आहे. निश्चितच या कथेचं आपल्याला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगते. विखे पाटील परिवारातर्फे आपले हे युवक मंडळांनी जे काही अतोनात कष्ट घेऊन ही कथा साजरी करण्यासाठी निश्चितच आपल्याला जे काही त्यांचं योगदान आहे हे योगदान फार महत्त्वाचं आहे. कारण आपल्या सर्वांचे वय झालेले असतात, परंतु तरुण पिढीला याची जास्त गरज आहे. कारण दररोज वर्तमानपत्रामध्ये आपण वेगवेगळ्या बातम्या ऐकत असतो आणि ही तरुण पिढी कोणत्या दिशेला चालली, काय चालली आणि कशामुळे चालली याचं जर उदाहरण द्यायचं असेल तर हे कीर्तनरूपी सेवामध्ये जर त्यांना इथं आणून बसवलं तर निश्चितच आपण एक संस्काराची शिदोरी त्यांना देऊ शकतो. म्हणून पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी नेवाशासारख्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 10 एकर जागा आपल्या नारायणगिरी महाराजांच्या नावाने ती दान केलेली आहे आणि वारकरी संप्रदायाची शाळा तिथं सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे अशा अनेक संत मंडळी आपल्या या भागामध्ये येऊन निश्चितच आपल्या ह्या तरुणांना एक चांगलं मार्गदर्शन करतील, त्याच्यामध्ये ते कुठेही कमी पडणार नाही. म्हणून या दृष्टीने सर्व संत मंडळी प्रयत्न करत आहेत. हे संतांचे आशीर्वाद जर घ्यायचे असतील, नवीन ज्ञान आपल्या ज्ञानामध्ये भर करायचे असेल तर निश्चितच वेगवेगळ्या कीर्तनाद्वारे ही सेवा आपण सर्वांनी श्रवण केली पाहिजे, एवढंच मी आपल्याला सांगते. व शिर्डी मतदारसंघातर्फे, नामदार साहेबांतर्फे व आपल्या सर्वांतर्फे महाराजांना मनापासून शुभेच्छा देते, कारण तुमच्यामुळे आज या ठिकाणी आमच्या महिला भगिनींना ही कथा श्रवण करण्याचा योग आलेला आहे. आपल्या सर्वांना परत एकदा रामनवमीच्या शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खऱ्या अर्थाने कोल्हारमध्ये आज खऱ्या अर्थाने दिवाळी दसरा असल्यासारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर आलेल्या अतिथींचा आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचा आदरातिथ्य आणि सन्मान या ठिकाणी करत आहोत. तर मी आयोजकांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. त्यामध्ये भैया गोसावी, माननीय मंगेश.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.